शेवा कोळीवाडा ग्रामस्थांना आता न्यायासाठी तीन महिन्यांची प्रतीक्षा. शेवा गावातील कोळी समाजाचा जेएनपीटी विरोधात ऐतिहासिक चॅनल बंद आंदोलन यशस्वी. समुद्रात उतरून संघर्षाची नवी लढाई. उरण तालुक्यातील शेवा गावातील कोळी समाजाने चाळीस वर्षापासून जेएनपीटी मार्फत होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात चॅनल बंद आंदोलन पुकारले होते. गावकऱ्यांनी पाण्यात उतरून आपला रोष व्यक्त केला, कारण समुद्रात उतरून असा लढा उभारण्यात आला होता. या आंदोलनात महिलांचे मोठे योगदान ठरले. त्यांनी आपल्या हक्कासाठी पुढाकार घेतला व संघर्षात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, ज्यामुळे आंदोलन ऐतिहासिक ठरले. जेएनपीटीने प्रकल्प विस्ताराच्या नावाखाली शेवा गाव विस्थापित केले आणि गावकऱ्यांना संक्रमण शिबिरामध्ये हलवले. चार दशके अत्यंत असुरक्षित आणि अमानवी परिस्थितीत कोळी समाज जगत आहे. हा अन्याय थांबविण्यासाठी आणि हक्क पुनर्स्थापित करण्यासाठी गावकरी संविधानिक मार्गाने लढा देत आहेत. दिवसाच्या उत्तरार्ध भारत सरकारच्या जलवाहतूक, पोर्ट आणि शिपिंग विभागाचे कॅबिनेट मंत्री श्री सर्बानंद सोनोवाल यांनी वेस्टिन पवई येथे आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली. या शिष्टमंडळाचे नेतृत्व श्री रमेश कोळी, श्री नंदकुमार पवार, ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगले, आगरी समाज नेते श्री जयेंद्र खुणे आणि मार्शल कोळी यांनी केले. या बैठकीस रायगडचे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री सुनील थोरवे, उपजिल्हाधिकारी श्री भरत वाघमारे, एसडीओ पनवेल श्री पवन चंदक तसेच जेएनपीटीचे अध्यक्ष श्री उन्मेष वाघही होते. मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांच्या चाळीस वर्षाच्या संघर्ष कथा ऐकून स्तब्ध झाले आणि आंदोलकाप्रती सहानुभूती व्यक्त केली. त्यानंतर मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी पुनर्वसन प्रक्रिया तीन महिन्यात पूर्ण करण्याचे शब्द दिले. या आश्वासनानंतर आंदोलनकर्त्यांनी आपले आंदोलन स्थगित केले. सदरील चॅनल बंद आंदोलनात नवी मुंबई पोलीस प्रशासनाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सहपोलीस आयुक्त संजय एनपुरे, उपायुक्त प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल नेहुल आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी आंदोलन शांततापूर्ण आणि सुव्यवस्थित राहण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. त्यांच्या सहकार्यामुळे आंदोलन सुरळीत पार पडले आणि गावकऱ्यांच्या मागण्यांना सकारात्मक वळण मिळाले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.